पणदरे येथील सुतगिरणीत झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संतप्त पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे संतप्त झालेल्या पणदरेवासियांनी बेमुदत गाव बंद ठेवण्याचा पवित्रा घेतलाय. दरम्यान निघालेली ही रॅली गावबंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच गावातून निघालेला हा मूकमोर्चा पणदरे येथील नव महाराष्ट्र विद्यालयात झालेल्या क्षुल्लक वादावरून पणदरे येथील सुतगिरणीत झालेल्या कोयत्याने झालेल्या वारानंतर संतप्त ग्रामस्थांचा हा मूकमोर्चा. आडवा व्हिडिओ घ्यायचा होता, आडवा व्हिडिओ घ्यायचा होता. पणदरे येथील संतप्त नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात काढलेला हा मूकमोर्चा आज पूर्ण आजपासून पणदरे गाव बेमुदत बंद ठेवण्यात आले असून हा मूकमोर्चा काढून पोलीस प्रशासनाचा निषेध करत संबंधित गुन्हेगारांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी, त्यांना अटक करण्यात यावी या मागण्यांसाठी हा निघालेला मूकमोर्चा. पणदरे गावातून निघालेला हा ग्रामस्थांचा मूकमोर्चा आहे. सुतगिरण परिसरामध्ये, पणदरे येथील सुतगिरण परिसरामध्ये एका युवकावर कोयत्याने वार झाले होते. त्यानंतर पोलीस प्रशासनाकडून तपासामध्ये विलंब होत असल्याचं कारण पुढे करत पणदरेवासियांनी हा मूकमोर्चा काढलेला आहे. आजपासून पणदरे गाव बेमुदत बंद ठेवण्यात आलेलं आहे.